एकदम कलर छान आहे ना.
हम्म.
बरं, ह्याला आता तुम्ही पहिल्यांदाच वापरलं ना आपलं धन्वंतरीचं, तर मग काय वाटलं तुम्हाला आता?
हो.
हे तुमच्या त्या जमिनी खडकाळ आहेत सगळ्या, बेलखंडी पाठवता, हे सगळे जमिनी डोंगरात जमीन आहे सगळे हे.
हो.
बरं, आता आपण ह्याला किती आपले जे खतं आहे
हं.
ऑरगॅनिक डीएपी, हे किती पोत टाकले ह्याला?
त्याला किती तरी आपण आणले होते?
तीनच होते ना.
तीनच, तीन
तीनच.
ते दोन बारकल्या पिशव्या.
पोते. आणि हा दोन आणि हे तीन,
दोन त्या ग्रॅन्युअलच्या दोन, पाच. हे किती एकरला टाकलं आहे?
हे 1.5 एकर समजा.
1.5 एकरला टाकलं आहे. त्याच्यावर दुसरा डोस झाला का?
दुसरा त्याच्यावर नाही आणले.
ती एकच डोस झाला आहे, म्हणजे आपला खर्च एकदम कमी झाला आहे.
हा, एक तेवढा डोस झाला. हो.
बरं, हे आता ऊसात काय तुम्हाला जाणवलं ह्याच्यात?
जाणवलं का आम्हाला जी पूर्वी जी आम्ही 2-3 वर्ष घेतलं उत्पादन ह्याचं, तर त्याच्यापेक्षा रासायनिक खतापेक्षा हे आम्हाला हे जैविक खत आहे ना तुमच्याकडं, तर ह्याच्यात आम्हाला तफावत एक तर समजा खर्चामध्ये आणि आणि उत्पादनात तर फरक दिसायला लागला आम्हाला थोडा.
हां हां, जैविक आपलं. हां, उत्पन्नात फरक दिसतो, म्हणजे आपला खर्च कमी वाटतो का?
हो हो, खर्च कमी वाटतोय आणि उत्पादनात बी फरक मग दिसायला लागला थोडासा.
फरक म्हणजे ऊसाची क्वालिटी बी एकदम चांगली झाली.
हां, ऊसाची क्वालिटी. हां,
आणि तुमचे विशेष म्हणजे आज पाणी दिलं की दुसऱ्या दिवशीचं पाणी गुल होतं इथलं, म्हणजे वापसाली जमीन येते, तर जमिनी बी हलक्यात ना, आणि हलक्या जमिनीच्या मानाने सुद्धा एकदम ऊसाची क्वालिटी, त्याचा कलर एकदम ऊस आतमध्ये इकडे आहे ना, इकडे ते कसं पोचलाय ऊस, ते पुढं जाते ऊस.
दुसऱ्या दिवशी दुसऱ्या दिवशी. हो, लगेच. हम्म. हां हां.
आ कांड्या किती मोजा बरं ते?
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 9 आणि 10.
10 कांड्यावर आहे. किती महिने झाला त्याला?
त्याला 5-5.5 महिने झाले समजा.
5-5.5 महिने.
हां,
मग तुम्ही समाधानात वाटतं काय?
समाधान आहेच ना, आहेत ना समाधान.
हां, मग खताचे
थोडं ते आम्हाला जे पूर्वीच्या खर्चात आणि खर्च पूर्वी एवढा करून बी तर इतकं हे ह्याच्यामध्ये फरक नव्हती नव्हती.
हां हां, म्हणजे अशी क्वालिटी नव्हती समजा इथून. आणि यावर्षी विशेष म्हणजे पाऊस काळ बी एकदम कमी ना, आता जर महिना झाला पाऊसच नाही, आणि तुमचं हे खालूनच पाणी, आणि ते पडलं ते का आपल्या उन्हाळ्यात जे पाऊस पडला ते तेवढंच काय ते बादा बादा पाऊस पडलं.
हो हो हो. नाही ना, नाही. हो, ते तेवढं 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 तेवढं.
आणि यावर्षी पाऊस काळाचा पण जोपर्यंत पोग्यात पाणी जात नाही तोपर्यंत ऊसाची क्वालिटी तयार होत नाही, आणि पोग्यात पाणी पडलं की ऊस वाढायला सुरुवात होतो.
हो हो. बस वाढायला.
म्हणून आपले पहिले जुने लोक काय करायचे, नवरात्रात पाणी सोडायचे, नवरात्रात पाऊस असायचा, मग ते त्यावेळेस जमिनीत बी ताकद होती, त्यावेळेस काय केमिकलचं नव्हतं, तर त्यावेळेस बी ऊस चांगले निघायचे ना.
हो, बरोबर बरोबर
आणि आपण आता केमिकलने सगळ्या जमिनी मरून गेल्यात, आणि आपलं ऑर्गॅनिक जमिनीला सुधारतं आहे, आणि आपला खर्च कमी उत्पन्न जास्त.
बरोबर.
आता तुमचा होऊन होऊन खर्च किती झाला याचा? ते 3 पोतेच ते तरी 39, आणि हे
हां. हं. RPS.
ह्याचं 2 5 10 किलो हे ग्रॅन्युअल ते 2000 39, आणि हे 2 म्हणजे 6,000चा खर्च.
हां. हं.
1.5 एकर म्हणजे 6,000 खर्च लई वाटायला लागला तुम्हाला.
नाही नाही, ह्याला 2 वेळेस केली फवारणी का मग?
आणि फवारणी किती गेल्या ह्याला? 2 वेळेस फवारणी, RPS 76 इमोनोचा अल्ट्रा त्याची फवारणी केली, म्हणजे 7-7.5 हजाराच्या आसपास झाला.
2 वेळेस. हो हो हो.
आणि आता लोक 10 10 15 15 पोते नुसते ह्याला टाकायला, त्यांचं जर ॲव्हरेज काढलं तर आपलं झिरो ॲव्हरेज यायला ना, आणि ऊसाची क्वालिटी.
घालतात घालतात. नाही, बरोबर आहे, बरोबर आहे.
तर अशा पद्धतीने बेलखंडी पाट होता. शेतकरी ह्यांनी नवीनच वापरले तर त्यांना एकदम समाधान वाटतंय. आणि शेतकऱ्यांनी वापरायला पाहिजे नाही उसाला आता?
नाही नाही, वापरायला पाहिजे.
आता कापसाला बी भरपूर शेतकऱ्यांनी वापरले, ते एकदम कापसं चांगले आहेत. सोयाबीनला वापरले, त्यांचे बी चांगले रिझल्ट आहेत. तर म्हणजे आपलं जमिनीला सुधरीत आहे थोडक्यात आणि केमिकल जमिनीला मारित आहे, हा त्यातला फरक आहे. आणि केमिकलमुळं आज घराघरात दुखणे बी वाढलेत.
खरं आहे.
त्यात त्याला जिम्मेदार आपणच आहेत ना?
बरोबर.
बरं, आता बरेच शेतकरी म्हणतात की आयुर्वेदिकचा रिझल्ट नाही. मग आता हे काय वाटतं मला?
नाही नाही, रिझल्ट नाही असं कसं? म्हणजे आम्हाला तर स्वतः म्हणजे स्वतः अनुभवलंय.
स्वतः अनुभवलं ना?
अनुभवलंय त्याच्यावर आणि हा सांगा मागीचं काय संबंधच नाही ना.
सांगा. आणि एवढ्या हलक्या जमिनीत एवढा ऊस क्वालिटी म्हणल्यावर अजून कसा पाहिजे?
हो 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 बरोबर.
एकदम जबरदस्त रिझल्ट आहे ह्यानी घेतला आहे. ऊस बी भारी. अशा पद्धतीने ह्याचा फुटवा फिटवा बी व्यवस्थित आहे. त्याचं जाडी, उंची आणि 5.5 वर्षाचा, 5.5 महिन्याचा ऊस आहे. धन्यवाद सर.